या सगळ्या प्रकरणामध्ये जरांगेला उठवण्यामध्ये रोहित पवारचा सपोर्ट आहे त्यावर मी आज बोलतो ते नाही मी जे आज सहा महिने सांगितलेलं आहे की जे ऐकायला आलं ते असं आहे की पोलीस त्यांना उठवायला गेले उपोषणाला त्यावेळेस त्यांनी सांगितलं की नंतर आम्ही झोपलो मध्यंतरीच्या काळामध्ये एक मिटिंग झाली तिथे तिथले आमदार होते बरोबर आणि हे तिथल्यांचे जे सहकार्य जे आहेत त्यात जरांग्याचे त्यांनी ओपनली सांगितलं आणि कोणतरी आहे त्या एका कार्यकर्त्याच्या घरी मिटणी झाली हे दगडे वगळे गोळा केले आणि नंतर ज्यावेळेला त्याला न्यायला महिला पण तिथे बसतात महिला पोलिसांसहित पोलीस आले आणि अचानक दगडांचा वर्षाव सुरू झाला ऐंशी पोलीस त्याच्यामध्ये जखमी झाले आणि मग संरक्षणासाठी लाठीचार्ज करण्यात आला लाठीचार्ज झाल्यानंतर लाठी सुद्धा जे आहे हा जरागी तिथून निघून गेला होता त्याला हे जे सांगण्यात आलं येतं ते रोहित पवार आणि रोपिणी आनंद बसवला ही स्टोरी तिथले सगळे लोक सांगतात मी हे आज नाही जाहीर सभेत बोललेलो आहे आता त्याच्यामध्ये नवीन काय आहे काय कुणीतरी त्याच्या पाठीमागे आहे हे तर निश्चित आहे काय आणि जर पोलिसांवर मी हेही सांगितलं की पोलिसांवर अशा प्रकारचं दगडफेक झालेली आहे ऐंशी पोलीस जखमी झाले हे जर माहीत असतं अगोदर तर कदाचित पवारसाहेब तिकडे गेलेही नसते आणि पवारसाहेब गेले नसते तर उद्धव ठाकरे पण गेले नसते पण हे सगळं असं असं घडत गेलं हे जे काही घडलं ते मी सांगितलं आणि हे मी आज सांगत नाही आज सात आठ महिने झाले मी तेच सांगतोय त्याला आता याच्यामध्ये काय दंगली घडवायचा छगन भुजबाने काय दंगली घडवल्या तुमच्यामध्ये काय छगन भुजबळ तर काही मागतच नाही दंगली तुम्ही घडवता बीड कोणी पेटवलं आमदारांच्या घरान आगी कोणी लावल्या हॉटेल्स ला। कोणी पेटवली तिथली शैक्षणिक संस्था कोणी पेटवली शरद पवार साहेबांचं ऑफिससुद्धा कोणी पेटवलं ही गुंडगिरी तुम्ही करणारे लोक आहेत पिस्तोल घेऊन तिथे तिथल्या तिथे उडवणारे हवेत गोळीबार कोण करत होतं तो बेदरे का बोदरे त्याला अटक झाली याच्यावर सगळं लक्षात येतं ना तू काय लायकीची तुम्ही माणसं आहात ते तुम्ही आम्हाला सांगता आज आम्ही जे आहेत सत्तावन्न वर्ष अठ्ठावन्न वर्ष या राजकारणामध्ये आहोत आणि मला कळतं की आम्ही सरकारमध्ये आहोत आमची जबाबदारी आहे की दंगल घडू देऊ नये पण ती व्हावी म्हणून तुम्ही प्रयत्न केले तुम्ही अगोदर बीड पेटवलं आणि परत ज्यांनी पेटवलं त्याच्यावर कारवाई करू नका त्यांच्यावरच्या केसेस मागे घ्या कोणी केली मागणी म्हणजे गुंडांना पाठीशी घालण्याचं काम कोणी केलं चरांगीने केलं मी नाही केलं आता ते ज्या सगळ्या जुन्या गोष्टी आहेत त्याला रोज नवीन काहीतरी हवं काय उटक पटक काहीतरी इथे आज उपोषण होतं उपोषण मग परवा सोडलं परवा हे होऊन त्याची नाटकं त्याला आम्ही भीक घालत नाही पण साहेब या संपूर्ण प्रकरणाची प्रकरणाची चौकशी चौकशी तुम्ही जे त्या व्हायला पाहिजे असं वाटतंय का कारण अनेकदा हे स्टेटमेंट तुमच्याकडनं झाले बाकी महायुतीच्या नेत्यांकडनं होत आहेत मग याचा सखोल तपासून नेमकं काय घडलं का होतं असं आहे त्याच्यामध्ये स्पेशल एका ऑफिसरची नेमणूक केलेली आहे सरकारनं काय त्याचा जो आहे पूर्ण अहवाल येईलच कधी कधी काय होतं की आणखीन काहीतरी वेगळं वळण लागू नये किंवा शांतता राहावी म्हणून सुद्धा आलेले अहवाल जे आहेत काही वेळेला काही दिवसाकरता ते था। थांबून ठेवतात हळूहळू था। ते सगळं बाहेर येईलच ना खरंच आहे ना हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर ऐंशी पोलीस जखमी झाले होते की नाही त्याचा रेकॉर्ड मिळेल की नाही तुम्ही लोकांनी जी आहे जळती घरं दाखवली की नाही मग आणखीन खरं खोटं काय करायचं आहे आता फक्त जे आहे याच्या पाठीमागचे जे आहे कोणाचा प्रेरणा आहे काय झालं कशामुळे झालं याची जी, जी काय चौकशी चालू आहे ती चौकशी बाहेर येईल दाग म्हणतो की आमच्या ओबीसीला धक्का लावू नका आणि तू म्हणतो की नाही ते ओबीसीच आरक्षण कधी म्हणतो मंडल आयोग संपून टाकणार आहे काय याची अक्कल किती आहे मंडल आयोग संपून टाकणार आणि त्याच मंडल आयोगाच्या आधारे आरक्षणद्याव म्हणतो आहे एवढा मोठा अकल अक्कलवान आहे तो काय अक्कल शून्य मनुष्य आहे